आपल्या समोर येऊन उभे. थोडस आपलं नेहमीच रडगाणं आहे हो, हे कुठेतरी थांबलं पण यासाठीच मी यत्न करतोय. बस झालंय, ज्याला काही असेल त्याने तो नंतर करा. फक्त आपलं शिस्त काय सांगितली बाबांनी, चालू वर्षाला आपला टीव्ही चॅनलचा कार्यक्रम आहे, तर गणवेशात या. त्याला धोतर नसेल त्याला धोतर इथं उपलब्ध आहे. आहे का गेली गाडी आहे ना? तर त्या निमित्तानं सोहळाही होऊन जाईल. त्यात त्याला टोपी उपलब्ध नाही त्याला टोपी सुद्धा, टोपी पण आहे वाटतं. चार जरी लोक उभे असले ना भरपूर झाले. इथं भगवंतांनी नामस्मरण जे सांगितलं ना, एक नाम हरी द्वैत नाम दुरी काही दूत कुसरी, एक एकच नाम करायचंय, पण तो कसा करायचा भगवंताचा? अंतकरणाच्या भावापासून. आणि आपण जर एकूणाला समजून घेतलं ना तर नक्कीच आपला विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आनंद वाटला, किती मुलं भारी नाचताय, किती उली उली आहे. आता भरद्वाज भाऊन मला विचारलं, बाबा नेमकी काय आहे, तर या आता पुढे तुम्हाला सांगतो काय आहे का नाही. खरं काय आहे याचं नियोजन, हा कार्यक्रम करायचं नियोजनच हे आहे की आपली संस्कृती आज बुडत चालली. कशामुळं? तुमच्या ह्या वागण्यामुळं. आणि आज जी गरज आहे ती गरज काय आहे, तर संस्कृती ही आपण घडावी आणि ती घडली पाहिजे. तत्वहून कायम राजू काका भांडवत असतात तत्वावर, आणि ते योग्य वाटतं मला. बांधावून भांडत नाही ना. काल हे बाबा भास्करगिरी महाराज हेच बोलून गेले राजू काका, परंतु काय आपण नंतर करायचं असतो हा दिन कवा आपल्या आपल्यात, आपलं जर लोकात गेल्यावर काय चव राहील त्याला, आहे का नाही? म्हणून आपण शिस्त बाळा. भरद्वाज भाऊ, जे तुम्हाला काय घ्यायचं आहे ते लगेच घेऊन टाका. उद्या पेपर, टीव्ही आणि बातमी ही लागली पाहिजे. काय प्रश्न विचारायचा विचारा. आणि आमचं कीर्तन बरोबर सातलाच होईल चालू, आहे का नाही? म्हणून आपण आपल्या नियमावलीप्रमाणे आपल्या गवळणीही आज राहून गेलं ना, हा आजचे दिवस राहू द्या, कारण नेम मी ते कथा सुद्धा लगेच फोन केला का नाही बंद करा. वेळ वेळाला नेम आहे, नेमाला सर्व काही बंधन असतात. सहाला म्हणजे सहाला. उद्या आज जर हा नियम आपल्याला लागला, उद्या चारलाच आपला काय चालू व्हायला पाहिजे काका. आणि हरिपाठ तुम्ही चारलाच चालू करणार, कोणाचंही काही ऐकायचं. आणि ज्याला कुदरी कुदरी असेल त्याला सांगायचं की बाबा थांब थोडं, आहे का नाही? दांगुडा धिंगाणा करायचा नाही. एक वर्ष असंच काहीतरी झालं, मग आमचा मारुतीचा गदा निघाला. म्हणजे असा गदा निघाला का ते गाद्यान गोधड्यात भरून गेले. म्हणून असं काही करू नका. शिस्ती.